मस्त चटपटीत कच्छी दाबेली दिसायला बघा ना काय सुंदर दिसतीये, वरून अशी हलकीशी क्रिस्पी आणि आतून चटपटीत. आणि आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बघितल्यात. दाबेलीचा मसाला, त्याची चटणी, मसाला दाणे हे सगळं कसं करायचं अगदी सविस्तर डिटेलमध्ये सांगितलंय. त्यामुळे आत्ताच न विसरता व्हिडिओला लाईक नक्की करा. खूप सोपी रेसिपी आहे पण बरंच काही बनवायचं आहे, त्यामुळे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण गाड्यावर मिळते तशी मस्त चमचमीत सगळ्यांच्या आवडीची कच्छी दाबेली कशी करायची ते बघतोय. कच्छी दाबेली ही खरं तर गुजरातच्या कच्छ भागामध्ये तिचं ओरिजिन आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच त्याला कच्छी दाबेली असं नाव पडलेलं आहे. आणि कच्ची दाबेलीची खरी चव कशावर अवलंबून असते तर त्यासाठी जो दाबेली मसाला वापरला जातो ना त्याच्यावर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी बघतोय, जसं की दाबेलीचा मसाला कसा करायचा, त्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी, मसाला शेंगदाणे, लसणीची चटणी, सोबतच चिंचेची चटणी, अशा सगळ्या गोष्टी कशा करायच्या प्रत्येकाची अचूक प्रमाणासहित रेसिपी सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण बघितला, अगदी असंच प्रमाण फॉलो केलं तर अगदी गाडीवर मिळते ना तशीच कच्ची दाबेली तुम्ही घरच्या घरी करू शकाल. सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण दाबेलीसाठी लागणारा मसाला करून घेऊ. त्यासाठी इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तर सुरुवातीला मी गॅस एकदम कमीच ठेवते आहे. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. 1 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, पाव कप अख्खे धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं, 1 चमचा काळी मिरीचे दाणे, अर्धा चमचा लवंग, 1 चमचा दगडफूल. दगडफूल नक्की घाला असेल तर त्याने चव खूप छान येते. 1 मसाला वेलची घातली, 1 चक्रफूल, 2 इंच दालचिनी अशी बारीक तुकडे करून घातली, 1 तमालपत्राचं पान तोडून घातलंय, 1 टेबलस्पून कच्ची बडीशेप घालायची आहे, पण माझ्याकडे इथे बडीशेपची पूड आहे, मी ती घालतीये. त्याचसोबत घालायचं आहे अर्धा चमचा साधं मीठ आणि याला मंद आचेवर 2 मिनिटासाठी चांगलं गरम करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. हे मसाले खूप जास्त जाळायचे नाहीत, फक्त असे छान चांगले तापून द्यायचे. तर मसाले अगदी 2 मिनिटं भाजून घेतले, एका ताटलीमध्ये काढूयात आणि याला पूर्ण गार करून घेऊ. तर मसाले पूर्ण गार झालेत, याला मी मिक्सरच्या भांड्यात घेतलंय. आता यामध्ये घालू 1 चमचा तिखट मिरची पावडर, 1 चमचा रंगासाठी बेडगी मिरची पावडर आणि अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ. आपण साधं मीठ अर्धा चमचा घातलं आणि हे अर्धा ते पाऊण चमचा. आता याला बारीक करून घेऊ. तर आपला हा दाबेलीचा मसाला तयार झाला आहे. आता आपण बाकी जे काही पदार्थ बनवणार आहोत त्या प्रत्येक पदार्थामध्ये हा मसाला जाणार. तर आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण दाबेलीसाठी लागणारी आंबट गोड चिंचेची चटणी करून घेऊ. त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये घ्यायचा आहे चिंचेचा कोळ. तर इथं मी काय केलं, अर्धा कप चिंच घेतली, ती पाऊण कप पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवली होती. त्यानंतर चिंच चांगली कोळून याला गाळून घेतले. हा आपला चिंचेचा कोळ तयार झाला. जर तुम्ही रेडीमेड चिंचेचा कोळ घेणार असाल तर अंदाजे 0.75 कप घ्या. आता यामध्ये आपण अजून 0.75 कप पाणी घालूया किंवा अंदाजाने पाणी घालायचं. पाण्याबरोबरच यामध्ये घालूयात 2 ते 3 चमचे साखर आणि 1 चमचा साधं मीठ. आता याला मिक्स करायचं आहे आणि याला चांगली उकळी आणायची. तर या पाण्याला आता चांगली उकळ आलेली आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण करून घेतलेला दाबेली मसाला 1 चमचा. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि थोडासा दाटसरपणा येईपर्यंत साधारण अजून एक 2 ते 3 मिनिटं याला मंद आचेवर उकळून घ्यायचं. फक्त मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं, म्हणजे मग चटणी छान एकसारखी शिजली जाईल. तर 2-3 मिनिटं मंद आचेवर शिजवल्यानंतर आपली चटणी बघा आता मगाशीपेक्षा छान दाटसर दिसायला लागली आहे. याला एक छान मस्त चकाकी आलेली आहे. गॅस बंद करूयात. आता या स्टेजला जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये गोडी तिखट कमी प्रमाण आहे तर तुम्ही यामध्ये अजून थोडीशी साखर वाढवली आणि अगदी थोडंसं शिजवून घेतलं साखर विरघळेपर्यंत तरीसुद्धा चालेल. तर आपण व्यवस्थित चव वगैरे झालेली आहे. गॅस बंद करून ही चटणी बाजूला ठेवू आणि तोपर्यंत आपण दाबेलीसाठी लागणारी लसणीची चटणी करून घेऊ. तर लसणीची चटणी करण्यासाठी इथं मी एक 7 ते 8 लाल सुक्या मिरच्या एक तास दीड तास पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. त्याच्या बिया काढल्या आणि मग मिरची भिजत ठेवलेली आहे. ही भिजलेली मिरची मिक्सरच्या भांड्यात घ्यायची. त्याचंच थोडंसं पाणी यामध्ये मी घातलं. त्याचसोबत यामध्ये घालूयात 20 ते 25 लसणीच्या पाकळ्या, 2 टेबलस्पून भाजून साल काढलेले शेंगदाणे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची, जी फक्त रंगासाठी मी वापरली, नाही घातली तरी चालेल. थोडंसं मीठ घालायचं आहे अर्धा चमचा आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आणि याला बारीक वाटून घेऊ. आपली ही लसूण मिरचीची चटणी तयार झाली. तर आपली चटणी तयार झाली. आता आपण दाबेलीसाठी वापरलं जाणारं बटाट्याचं मिश्रण म्हणजेच आलू मसाला करतोय. त्यासाठी पॅनमध्ये 4 छोटे चमचे शेंगदाण्याचं तेल घेतलंय. हे सरिताज किचनचं शेंगदाण्याचं तेल आहे. शक्यतो शेंगदाण्याचं तेलच वापरायचं, म्हणजे ती ऑथेंटिक चव येते, किंवा नसेल तर जे असेल ते वापरलं तरी चालेल. आता यामध्ये घालू पाव चमचा हळद. गॅस कमीच ठेवायचा आहे. 2 चमचे बेडगी मिरची पावडर घालायची. त्यानंतर आपण तयार करून घेतलेला दाबेली मसाला 4 मोठे चमचे भरून घातला. याला थोडंसं मिक्स करायचं आहे. तेल खूप तापून द्यायचं नाही, म्हणजे मसाले करपत नाहीत. मसाले अगदी थोडेसे परतले 15-20 सेकंड यामध्ये थोडंसं पाणी घालूयात.
आणि हे मसाले या पाण्यासोबत चांगले 1-1.5 मिनिटं शिजवून घेऊ. तर मसाले आपण चांगले शिजवून घेतले. आता यामध्ये आपण जी चिंचेची चटणी केली आहे त्यातली 3 ते 4 मोठे चमचे भरून चटणी घातली. त्याचसोबत यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं. आता याला 1-2 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर 1-2 मिनिटं हे पाणी आपण शिजवून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत इथं मी 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले, ते आपल्याला मॅश करून घालायचे. आता हा बटाटा याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि बटाटा या चटणीमध्ये किंवा जी काही आपण चटणी करून घेतली त्यात चांगला एकजीव व्हायला पाहिजे. त्यासाठी याला मॅशरनेच असं 1-2 मिनिटं चांगलं मिक्स करत राहू. जर तुम्हाला वाटलं की हे खूपच घट्ट होतं आहे, याची कन्सिस्टन्सी शिऱ्याप्रमाणे असायला पाहिजे, मी शेवटी दाखवेनच. आणि जर तुम्हाला वाटलं की हे खूपच घट्ट होतं आहे तर तुम्ही थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता. तर याला आपण असंच 2-3 मिनिटं मॅश करत राहू. तर याला आपण 2 ते 3 मिनिटं मिसळून चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आणि हे बघा, यामध्ये मी परत एक 2-3 टेबलस्पून पाणी घातलं आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. ही आत्ता जरी तुम्हाला खूप सैल वाटत असली तरी हे थंड झाल्यानंतर किंवा थोड्या वेळाने चांगलं दाटसर होईल. तर आपला हा आलू मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात. तर आपला आलू मसाला तयार झाला आहे. आता आपण मसाला शेंगदाणे करतोय. त्यासाठी इथं मी 3 चमचे शेंगदाण्याचं तेल गरम करत ठेवलं आहे. तेल हलकं तापलेलं असतानाच यामध्ये घालू पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे तयार करून घेतलेला दाबेली मसाला घातला. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे म्हणजे मसाले करपणार नाही. तर याला आपण परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. तर इथं मी 1 कप भाजलेले शेंगदाणे साल काढून त्याच्या अशा पाकळ्या करून घेतल्या, हे शेंगदाणे घातले. त्याचसोबत यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ, 1 चमचा चाट मसाला आणि याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला शेंगदाण्याला चांगला कोट झाला पाहिजे. आता तुम्हाला जर हे मसाला दाणे घरी करायचे नसतील तर हे बाजारामध्ये सहज मिळतात, उपलब्ध होतात. तुम्ही तिथून विकत आणले तरीसुद्धा चालतील. तर मसाला घालून याला आपण 2 मिनटं परतलं आहे. आता यामध्ये घालायची 1 टेबलस्पून पिठी साखर. पिठी साखर आधीच घालायची नाही, नाहीतर याला पाणी सुटणार. पिठी साखर घालायची आणि याला पुन्हा 1 मिनिटभर मिसळून घ्यायचं. गॅस आपल्याला एकतर बंद करायचा आहे किंवा कमी करायचा. तर इथं आपले मसाला दाणे तयार झालेले आहेत. गॅस बंद करूयात. आता हे थोडेसे मऊ लागले तरी गार झाले की पूर्ण छान कुरकुरीत होतील. दुसरीकडे आपला आलू मसाला पूर्ण गार झालेला आहे. याला मी एका ताटामध्ये पसरून सेट करून घेतलं आहे. ठेलेवाले असंच करतात ना. आता यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर.
बरेच जण ओला नारळ किसूनसुद्धा वापरतात, तुम्हाला आवडत असेल तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर घातली. आता डाळिंबाचे दाणे घालायचे. तर आपण आपला आलू मसाला सेट करून घेतला आहे. तर इथं दाबेली तयार करण्यासाठी सगळं साहित्य तयार झालेलं आहे. आपला आलू मसाला तयार आहे, सोबत लसणीची चटणी करून घेतली आहे, चिंचेची चटणी, मसाला दाणे घेतलेले आहेत. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे बारीक शेव, ज्याला आपण नायलॉन शेव असं म्हणतो, आणि लागणार आहे डाळिंबाचे दाणे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहेत पाव. तर हे मी इथं दाबेलीचे पाव घेतलेत. खरं तर हे नॉर्मल पाव असतात तसेच असतात, फक्त हे थोडेसे असे फुगलेले आणि गोलसर असतात. तुम्हाला मिळाले तर जरूर वापरा, नाही मिळाले तर दुसरे पाव घेतले तरी चालतील. तर आपल्याला पाव कापून घ्यायचे आहेत, मधून भाग करायचे. पाव कापताना असे आडवे न कापता शक्यतो असे तिरकस कापायचे, अशा पद्धतीने टोकाकडून कापायला सुरुवात करायची. म्हणजे काय होतं, मसाला व्यवस्थित भरता येतो. या पद्धतीने आपल्याला पाव कापून घ्यायचे. तर पाव कापून घेतला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जी चिंचेची चटणी केली आहे ती लावून घ्यायची. तुम्हाला जशी हवी, जितकी हवी तेवढी लावू शकता. मी तर साधारण अर्धा चमचा चटणी लावून घेतली आहे. त्यानंतर आपण जो आलू मसाला तयार केला आहे त्यातला साधारण 1 टेबलस्पून मसाला घेतला, हा इथे या आतमध्ये घालायचा. व्यवस्थित सगळ्या गोष्टी अशा छान अशा दाबून लावायच्यात. हवं तर तुम्ही चिंचेच्या चटणीवर लसणाची चटणीसुद्धा टाकू शकता. इथं मी बटाट्याच्या सोबत लसणीची चटणी लावली. आता यावर आपल्याला घालायचेत हे मसाला शेंगदाणे. जेवढं हवं तेवढं तुम्ही घालू शकता. थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे. पुन्हा आपल्याला पावाच्या दुसऱ्या बाजूवर चिंचेची चटणी लावायची, लसणीची चटणी लावायची. लसणीची चटणी अगदी थोडी लावा, कारण कच्चा लसूण असतो, ती थोडीशी तिखट असते म्हणून. आता आपल्याला पाव बंद करून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं हाताने सेट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण याला व्यवस्थित बंद करून घेतलं आहे. आपला हा पाव भरून तयार झाला आहे. असेच आपण जेवढे लागणार आहेत तेवढे पाव भरून घेऊयात आणि मग एकत्रच भाजायला घेऊ. तर इथं आपली सगळी तयारी झाली आहे. दाबेली भरून तयार करून ठेवलेली आहे. आता आपण दाबेली भाजायची. त्यासाठी असा चपातीचा तवा घ्यायचा, शक्यतो पसरट तवा घ्यायचा नाही. यामध्ये घालायचे बटर. गॅस आपण कमी करूयात. तवा आपल्याला मध्यम करून घ्यायचा आहे. बटर घातलं की याच्यावर हा पाव ठेवायचा आणि याला खूप न दाबता असं छान सगळीकडनं भाजून घ्यायचं. तर इथं मी एका वेळी 2 पाव शेकून घेते. तुम्ही एक शेकू शकता किंवा मोठा तवा असेल तर अजून शेकू शकता.
तर एका बाजूने शेकलं, अगदी अर्धा मिनिटं शेकलं की परत याला उलटवून घ्यायचंय, बटर टाकायचंय. असं खूप दाबायचं नाही दाबेलीला, नाहीतर मग हा मसाला सगळा बाहेर येतो. तर आपली दाबेली भाजून झालेली आहे. तुम्ही हवं तर याला असं साईड्सने सुद्धा भाजू शकता, म्हणजे मग अजून छान अशी ती बाहेरून क्रिस्पी होते. तर दाबेली आपली भाजून झालेली आहे. आता आपल्याला हिला शेवेमध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर इकडे एका प्लेटमध्ये मी शेव घेतली, त्यामध्ये आपल्याला याच्या ज्या कडा आहेत त्या अशा घोळवून घ्यायच्यात. तर दिसते ना अगदी ठेल्यावर मिळते अगदी तशी. भरपूर हवी तेवढी शेव लावा, हवं तर इथे सुद्धा तुम्ही थोडेसे मसाला दाणे लावू शकता. तर आपली ही गरम गरम दाबेली तयार झाली आहे, काढून घेऊया. आता तव्यावरची ही गरम गरम दाबेलीसुद्धा अशी आपल्याला शेवेमध्ये घोळून घ्यायची. खूप गरम आहे, सावकाश थोडंसं काळजी घेऊन करायचं आहे. तर आपली दुसरी दाबेलीसुद्धा तयार झाली आहे. तर उरलेली दाबेली पण आपल्याला अशीच शेकून घ्यायची आहे. सगळ्या दाबेली तयार करून घेऊ आणि मग सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथं वरून एकदम क्रिस्पी आणि आतून अशी मस्त चटपटीत दाबेली कशी करायची ते बघितलं. इथं आपण अगदी स्क्रॅचपासून रेसिपी केलेली, म्हणजे कुठलीही वस्तू आपण अशी बाहेरून आणली नाही, शेव आणि पाव सोडले तर बाकी सगळं आपण इथेच तयार केलेलं आहे. जसं की दाबेलीचा मसाला, बटाट्याचं मिश्रण, त्यानंतर चटण्या, हे सगळं आपण इथेच तयार केलं आहे. तुम्हीसुद्धा हे अशा पद्धतीने हेच प्रमाण वापरून करून बघा, अगदी मार्केटमध्ये मिळते ना तशीच दाबेली तयार होते. फक्त तुम्हाला तव्यावर भाजत असताना गॅस असा मोठा ठेवून छान असं न दाबता सगळीकडनं छान क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. करून बघा ही दाबेलीची रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.